अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो. गणेशोत्सव जवळ आला की प्रत्येक घरात एकच आनंदाचं वातावरण असतं. गणपती बाप्पा मोरया. पण तुम्हाला माहीत आहे का, गणपतीची मूर्ती घेताना काही खास धार्मिक नियम पाळले तर आपल्यावर गणपती बाप्पाची अधिक कृपा होते. चला तर मग जाणून घेऊयात गणपतीची मूर्ती कशी असावी शास्त्रानुसार. पहिली गोष्ट म्हणजे मूर्तीचा आकार. गणपती बाप्पाची मूर्ती घेताना एक ते दीड फुटापेक्षा जास्त मोठी नसावी. मूर्ती एवढीच हवी की ती एका व्यक्तीला सहज उचलता येईल, कारण गणपती साधेपणाचे आणि विनयशीलतेचा प्रतीक आहे. दुसरी म्हणजे गणपतीची बसण्याची अवस्था. सिंहासनावर बसलेला, विश्रांतीच्या अवस्थेत किंवा लोढाला टेकलेला गणपती हा सर्वात शुभ मानला जातो. अशी प्रतिमा जर तुम्ही घरात आणली तर त्यामुळे घरात शांती आणि समृद्धी येते. त्यामुळे मूर्ती घेताना नेहमी विश्रांतीच्या अवस्थेत असलेली किंवा सिंहासनावर बसलेली मूर्ती अवश्य घ्या. उभी असलेली मूर्ती घेणे शक्यतो टाळा. साप, गरुड, मासा किंवा युद्ध करताना असलेली, तसेच आजकाल वेगवेगळे राजकारणी नेते असतील अशा वेगवेगळ्या स्वरूपातल्या मूर्त्या मार्केटमध्ये आल्या आहेत. तर अशा स्वरूपातील मूर्त्या अजिबात विकत घेऊ नका, कारण देवाची मूर्ती ही नेहमी प्रसन्न आणि शांत असावी. शिवपार्वतीच्या मांडीवरील गणपती. शास्त्रानुसार शिवपार्वतीची मूर्ती ही यांचे पूजन हे लिंग स्वरूपात केले जाते. त्यामुळे अशा प्रकारची मूर्ती घरात आणू नये. मूर्तीचे डोळे. सदैव गणपती बाप्पाची मूर्ती खरेदी करत असताना मूर्तीचे जे डोळे आहेत ते आपल्याकडे बघणारे असावेत, कारण गणपती म्हणजे जागरूकता, दृष्टी आणि ज्ञान याचे प्रतीक आहे. आता बघूयात प्राणप्रतिष्ठेचे महत्त्व. जोपर्यंत तुम्ही मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करत नाही तोपर्यंत ती केवळ मातीने बनलेली एक मूर्ती आहे. पण ज्या वेळेस तुम्ही मूर्तीची, कोणत्याही मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करता ते झाल्यावरच त्या मूर्तीमध्ये परमेश्वराचा वास येतो. त्यामुळे कोणतीही मूर्ती किंवा गणपती बाप्पाची मूर्ती घरात आणल्यानंतर प्रथमतः त्यामध्ये प्राणप्रतिष्ठा करा, जेणेकरून दहा दिवस तुमच्या घरात खरोखरच गणपती बाप्पा विराजमान होतील. मूर्ती तुटल्यास काय करावे? प्राणप्रतिष्ठेपूर्वी काही कारणास्तव मूर्ती भंगली तर अजिबात घाबरू नका. त्या मूर्तीला दही भाताचा नैवेद्य दाखवा आणि त्वरित विसर्जन करा व नवीन मूर्ती आणून तुम्ही प्रतिष्ठा करू शकता.
जर तुम्हाला सुतक पडलं तर काय करायचं? घरात मूर्ती आल्यास सुतकात कुटुंबातील व्यक्तींऐवजी शेजारी किंवा मित्रांकडून पूजा नैवेद्य करून घ्यावा. विसर्जनाची घाई अजिबात करू नका. प्राण प्रतिष्ठेनंतरचे नियम. एकदा का घरात गणपती आले की तुम्ही ज्या वेळेस त्याची प्राणप्रतिष्ठा करता, मनोभावे पूजा करता, त्यानंतर घरात वादविवाद, मद्यपान किंवा मांसाहार अजिबात करू नका. हे वातावरण बाप्पाच्या कृपेपासून दूर नेते. आता आपण बघूयात की नैवेद्य कसा असावा. गणपतीला रोज साधी भाजी भाकरीचा नैवेद्य देखील चालतो. तुम्ही खीर करू शकता. तुमच्या ऐपतीप्रमाणे तुम्ही मोदक, उकडीचे मोदक हे बाप्पाला अत्यंत प्रिय आहे, ते देखील तुम्ही करू शकता. काही ठिकाणी गौरी सणांबाबत गैरसमज आहे. काही ठिकाणी गौरीला मांसाहाराचा नैवेद्य दाखवतात, परंतु ही अत्यंत चुकीची आणि विकृत प्रथा आहे. गौरी म्हणजे साक्षात आदिशक्ती पार्वती, त्यांना असे निषिद्ध पदार्थ अर्पण करावे म्हणजेच राक्षसी उपासना मानले जाणे. त्यामुळे अशा पदार्थांचा नैवेद्य दाखवण्यासाठी तुम्ही निषेध करा. आता आपण बघूयात विसर्जनाची मिरवणूक. गणपतीला निरोप देताना टाळ, मृदुंग, अभंग गात आनंदाने निरोप द्यावा, कारण बाप्पा निघत नाही तर ते पुढच्या वर्षी अधिक आशीर्वाद घेऊन परत येतात. मित्रांनो, गणपतीची मूर्ती फक्त शोभेची वस्तू नाही, ती आपल्या श्रद्धेचं केंद्र आहे, आपल्या घराच्या संस्काराचं प्रतीक आहे. म्हणून मूर्ती घेताना आणि पूजेत प्रत्येक टप्प्यावर शास्त्र आणि परंपरा लक्षात ठेवा. परंतु तुम्हाला जर माहीत नसेल तर काहीच हरकत नाही, परंतु जर ह्या गोष्टी माहीत असतील तर माहीत असून सुद्धा चुकीचे वागू नका. लक्षात ठेवा, श्रद्धा शुद्ध असेल तर बाप्पा आपल्या प्रत्येक पावलावर सोबत आहेत. गणपती बाप्पा मोरया. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंटमध्ये अवश्य सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद.